टंगे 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 टंगे.
नको ग, खराब होईल.
आ खाली.
ओनली शुभांगी. शुभांगी ताई, तुम्ही नाव चेंज केलं का? नमस्कार नमस्कार. नमस्कार शुभांगी ताई, स्वागत आहे तुमचं सविता डवले फॅमिली लाईव्ह वरती. नितीन दादा नमस्कार. नितीन दादा, झालं का जेवण वगैरे? जेवण झालं का नितीन दादा, शुभांगी ताई? नमस्कार वहिनी साहेब, नमस्कार नमस्कार. नितीन दादा नमस्कार बोलतात शुभांगी ताई. स्वागत आहे तुमचे सविता डवले फॅमिली लाईव्ह वरती. झाले का जेवण वगैरे सर्वांचे? कुकरमध्ये काय आहे ताई? कुकरमध्ये माझ्यासाठी खिचडी आहे. तब्येत बरी नाही थोडी, तर खिचडी खायला सांगितली डॉक्टरनं, मसाले वगैरे जास्त खायला नाही सांगितलेले. नमस्कार शुभांगी ताई, गाववाले झाले की जेवण वगैरे तुमचे? शुभांगी ताई नमस्कार बोलतात नितीन दादा. जेवण झालं का नितीन दादा? नितीन दादा बोलतात पहिली लाईक, एक नंबर लाईक डन, धन्यवाद. शुभांगी ताई, नितीन दादा नमस्कार बोलतात. माझी तब्येत बरी नव्हती ताई. हो का? माझी पण तब्येत बरी नाही. हो, जेवण झाले. झाले का गाववाल्यांचे जेवण झाले का आमच्या? जेवण झाले आहे ताई आमचे. हो का? आमचेच बाकी आहे वाटतं जेवण.
शुभांगी ताई, तुम्ही नाव चेंज केलं का चॅनलचं? नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचे सविता डवले फॅमिली लाईव्ह वरती. झाले का जेवण वगैरे सर्वांचे? लय उशीर केला जेवायला. हो, ते जरा लेट येणार होते आज म्हणून. तुमच्या गावाकडे जास्त उष्णता आहे. हो नितीन दादा, पाऊस आलाय म्हणा, आता सुरुवात झाली पावसाची थोडी थोडी. मित्र तुमचे लेट येणार होते आज म्हणून जरा उशीर झाला स्वयंपाकाला, जेवण पण लेट. नितीन दादा हे आमचे गाववाले आहे हा. सखाराम दादे दाते कॉमेडी व्हिडिओ यांचं पण चॅनल आहे, सपोर्ट केला नसेल तर नक्की करा. छान व्हिडिओ असतात त्यांचे पण. हो का? हो. ठीक आहे ताई, शंभर टक्के. तब्येत बरी असेल तर व्हिडिओ टाका जा नितीन दादा, व्हिडिओ वगैरे काही दिसत नाही. माझी पण तब्येत बरी नव्हती तर मी पण जास्त दोन दिवस लांबच होते युट्यूबवरून. लाईव्ह पण घ्यायचा थोडाफार. वॉच टाइम नाही अजून आपला, नवीनच आहोत आपण तर. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचे सविता डवले फॅमिली लाईव्ह वरती. झाले का जेवण वगैरे सर्वांचे? मी चार दिवस ऍडमिट होतो दवाखान्यात ताई. हो का? बापरे. मग आता ठीक आहे ना तब्येत? आता आराम करत आहे. हो, आराम करा, काळजी घ्या तब्येतीची, तब्येत सर्वात पहिले.
गाववाल्यांची झाली का पेरणी वगैरे? काय चालू आहे? लाईट नाही वाटतं तुमच्याकडे. आमच्याकडे ना अंधार आहे ना. बाय बाय ताई. ओके बाय नितीन दादा, धन्यवाद. वेळात वेळ काढून तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. काळजी घ्या तब्येतीची. जमलं तर व्हिडिओ पण टाका. भूपेश भोईर दादा, शुभरात्री सिस्टर, लाईक डन. धन्यवाद भूपेश दादा. झालं का जेवण वगैरे? ममता ताई, भूपेश दादा, जेवण झालं का? दादा आहे की ताई आहे? एवढा उजेड दिसत नाही का तुम्हाला? एवढा उजेड आहे तरी सांगतात लाईट नाही. धन्यवाद भूपेश दादा, लाईव्हला आल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जेवण वगैरे झालं का तुमचं? स्वागत आहे सर्वांचे सविता डवले फॅमिली लाईव्हवरती. सोयाबीन पेरायचे आहे पण पाऊस उघडत नाही. हो का? पाऊसच नाही का तुमच्याकडे? व्हिडिओ टाकले आहे ताई काल. ओके नितीन दादा, बघते बॅक गेल्यावरती. एवढा पाऊस चालू आहे का आपल्याकडे? आमच्याकडे पंधरा ते वीस मिनिटं येतो फक्त पाऊस बस. नितीन दादा, भूपेश भोईर करून त्यांचं पण चॅनल आहे भूपेश दादांचं. इथलेच आहे ते, सपाळ्याचे, जवळचेच आहे आमच्या. तर नवीनच आहे त्यांचं पण चॅनल, तर नक्की सपोर्ट करा त्यांना पण सर्वांनी. ते पण करतील रिटर्न तुम्हाला. छान व्हिडिओ असतात त्यांचे. सविताताई नमस्कार. राकेश दादा नमस्कार. झालं का जेवण वगैरे?
स्वागत आहे तुमचं सविता डवले फॅमिली लाईव्ह वरती. जेवण वगैरे झालं का राकेश दादा? शुभांगी ताई नमस्कार बोलतात राकेश दादा. हो, रोज चालू आहे पाऊस. हो का? आमच्याकडे फक्त पंधरा ते वीस मिनिटं येतो हजेरी लावायला बस.
करिश्मा मैडम को हसीना मैडम की स्टोरी पर चले आते हैं और उनका लोकेशन ट्रेस करना।
राकेश दादा, जेवण वगैरे झालं का? नाही, राकेश दादांचं नाही झालंय जेवण अजून. आमचं पण नाही झालंय अजून. गाववाले तुम्ही लाईव्ह कधी चालू करणार आहे? जमलं का नाही अजून लाईव्ह चालू करायला तुम्हाला? स्वागत आहे सर्वांचे सविता डवले फॅमिली लाईव्ह वरती. लाईव्हला कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
एक एक सेकंड मैडम से करिश्मा मैडम की लोकेशन रामनगर है, और ये गायब एक काम करते हैं, आप उनकी लोकेशन ट्रेस करो और जैसे ही कुछ आपको इन्फॉर्मेशन मिले हमें तुरंत।
नाही, चालू होत नाही.
संकेत, मैं
मी तुम्हाला ना त्यांच्या मोबाईलवरून स्क्रीन रेकॉर्डिंग पाठवते बघा व्हिडिओची एखाद्या.
तुम एक काम करो, तुम इन्हें ट्रेस करती रहना, हम भी इसके सर को
चालेल ना? नका खटपट करू, नाही तर मग उगाच व्हायचं दुसरंच काही.
गाडी बसते आणि ते बघून.
तुम्हाला बोलली एखादा मोटिवेशनल व्हिडिओ बघा. युट्यूब वरती भरपूर व्हिडिओ आहे आहे असे की लाईव्ह कसा चालू करायचा.
आणि ती गाडी चांगली ती कुठं गेली आता ती?
हो, चालेल. व युट्यूबमध्ये सर्च करायचं ना लाईव्ह कसं चालू करायचा. होईल चालू, एवढं अवघड नाही. बघा जमलं तर, नाही तर मग एक दोन दिवसात मी पाठवेल तुम्हाला त्यांच्या फोनवरून. ए, घे ग जेवण तिकडं. पकड पाणी भरून
आले.
आंब्याची चटणी.
एवढी गरम नाही.
चटणी लाईट चालू करशील?
हो चालेल, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
लोणचं घेऊ?
एवढं सगळं तर आहे आंबट, आता लोणच्याची काय गरज आहे.
ग्लास आणू का इकडं?
छोटी दिदीची शाळा चालू झाली का? हो. छोटीची. तुमच्या पण शाळा चालू झाल्या असेल ना आता? घसा मारूनच सुजला. शाळा उद्या उघडणार आहे, पण दोन दिवस सुट्ट्या आहे ना मध्ये. रविवारी, सोमवारी काय ग?
मोहरम.
दोन दिवस सुट्ट्यामध्ये परत.
काय नाही, एवढं सगळं असतं. पकड.
त्याच्यासोबत चांगलं नाही.
घे, तुला घ्यायचं तुझ्या पुरतं. आम्हाला नको दोघीला पण.
ते जाईल. ते जाईल.
खायचंय आपल्या जणांसोबत.
कलप्पा दादा हॅलो, नमस्कार. सखाराम दाते गुड नाईट. कलप्पा दादा लाईक डन, धन्यवाद कलप्पा दादा. गाववाले लाईक डन, धन्यवाद. मनापासून धन्यवाद सर्वांचं. तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या लाईव्हला आल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. चला बाय बाय सर्वांना, गुड नाईट. काळजी घ्या सर्वांनी. असाच सपोर्ट राहू द्या तुमचा. चला बाय सर्वांना.
मेरे जनाब तो सिर्फ सांसों की गिनती।